नमस्कार, आज आपण बघणार आहोत मेथीची पालेभाजी आणि भाकरी. सगळ्यात प्रथम आपण भाजीची तयारी बघूया. त्याच्याकरता पाच सहा लसणीच्या पाकळ्या बारीक चिरून घ्यायच्या आहेत, दोन मोठ्या हिरव्या मिरच्या, एक मोठा कांदा आणि एक टोमॅटो. अशा पद्धतीने ही तयारी आपण घेतली आहे मेथीच्या भाजीला लागणारी. आता त्याची फोडणी करूया. एक डाव तेल, थोडीशी मोहरी, मिरची आणि लसूण चिरलेला आपण घालतो आहोत. त्याच्यावर कांदा, हां बटाटासुद्धा आपण बारीक चिरून सोलून चिरलेला आहे आणि टोमॅटो. आता ह्याला एक वाफ काढायची आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि आता परत एक वाफ काढायची आहे. भाजी खाली लागू नये म्हणून थोडंसं पाणी वाफेसाठी झाकणामध्ये ठेवलं आहे. आता मेथी घातली चिरलेली. आता मेथीबरोबरही ह्या भाजीला वाफ काढायची आहे. आपली मेथीची भाजी सुरेख तयार झाली आहे, छान हिरवीगार आणि चविष्ट. आता त्याच्यामध्ये ओला नारळ घालतो आहोत, त्यामुळे भाजीला छान चव येते. त्याच्याबरोबर खाण्याकरता ज्वारीची भाकरी बनवतो आहोत. हे पीठ मळून घेतलेलं आहे. छोट्या भाकऱ्या आपण करणार आहोत यामध्ये आणि ह्याच्यावर काळे तीळ आपण लावायचे आहेत. हे अशा पद्धतीने काळ्या तिळांमध्ये कॅल्शियमचं प्रमाण चांगल्या मात्रेमध्ये असतं की जे शरीराला आवश्यक असतं, म्हणून असे तीळ लावून भाकरी कधीतरी जरूर खावी. तर अशा पद्धतीने आपण ह्या भाकऱ्या बनवून घेतल्या आहेत. याला पाणी लावायचं आहे भाकरीला आणि एक बाजू पलटून घ्यायची आहे पाण्याची, पाणी लावलेल्या साईडची. हे तीळ पण छान भाजले गेलेत. आता गॅसवर आपण डायरेक्ट ही भाकरी भाजायची आहे.
भाकरी फुगली की आतून सुरेख मोकळी हलकी होते आणि छान भाजली जाते आणि खायला पण खूप छान लागते. अशा पद्धतीने आपण ह्या भाकऱ्या तयार केल्या आहेत. आजचा आपला मेनू मेथीची चविष्ट भाजी, दोन भाकऱ्या.